सगळ्यांना माहित आहे, मागच्या 2-3 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाकडून महाराष्ट्रातल्या 58 जिल्हाध्यक्षांना नव्यानं जिल्हाध्यक्षपदाची नियुक्ती दिली. त्याच्यामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मला भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षातर्फे नेमण्यात आलं. आणि मग याच विषयाच्या अनुषंगानं मागच्या 2-3 दिवसामध्ये मी जिल्ह्यातल्या प्रमुख नेते मंडळींसोबत सदिच्छा भेटी घेतल्या, त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचे आशीर्वाद घेतले. आणि एक कामाला सुरू करण्यापूर्वी कार्यकर्ता म्हणून तर आपण अविरतपणे पक्ष संघटनेचं काम करतोय, परंतु नव्यानं मिळालेल्या जबाबदारीमध्ये कामाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांसोबत संवाद व्हावा, आपल्या सगळ्यांसोबत संघटनात्मक विषयांवर गप्पा चर्चा व्हाव्या, या अनुषंगानं आजचं हा आपला मीट the प्रेसचा प्रोग्राम आपण संवाद आणि चहापान या विषयासाठी केलेला आहे. विशेष असं आपल्या सगळ्यांसोबत संघटनात्मक विषयानं मला सांगायला आवडेल की 2016 ते 20 मध्ये.
3च दिवस झाले, तर ज्या व्यवस्था उपलब्ध होत्या त्या उपलब्ध व्यवस्थेच्याच माध्यमातून निरोप द्यायचा आपण प्रयत्न केला. अधिक प्रभावी आपण ते उपाययोजना करू त्याच्यावर.
नव्या जुन्या कार्यकर्त्याची कशी सांगड घालणार?
कोणीच जुनं राहिलं नाही, आता सगळे जुने झाले. आता नवन जुना हा विषय कुठं राहिला? सगळी जुनी झाली जातात. म्हणजे पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या लोकांना सुद्धा 8-10 वर्ष झाली जातात. I think 5-6 वर्ष तर नक्की झाली. त्यामुळे नवं जुनं काहीच नाही आपल्याकडं, सगळं जुनं आहे. हां,
आपली निवड झाल्यानंतर पक्षांतर्गत काय पदाधिकारी, सहकारी पक्षाचे राष्ट्रवादी असतील किंवा शिवसेने शिंदे गटाचे, त्यांच्यापेक्षा मुख्य शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे अभिनंदनाचे अनेक फोन आले. कसं पाहता याच्याकडे?
माझ्या नियुक्तीनंतर समाजाच्या सगळ्या घटकांकडनं मला शुभेच्छांचे फोन आले. समाज माध्यम असेल, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा व्यक्तिगत मला आलेले फोन असतील किंवा लोकांनी दिलेल्या शुभेच्छा असतील. मला वाटतं की कोण्या एका पक्षाचं मी असं काही काउंट केलं नाही की याच पक्षाने मला जास्त शुभेच्छा दिल्या किंवा त्याच पक्षाने दिल्या. कदाचित तुमच्याकडं तसं नोटिफिकेशन आले असतील, पण मला असं वाटतं की संघटनात्मक जबाबदारी मिळाल्याबद्दल मला समाजातल्या प्रत्येक घटकाकडनं शुभेच्छा आल्या. असं काही वेगवेगळ्या इकडनंच आल्या तिकडनंच आल्या असं मला सगळ्या पक्षांसोबत माझे चांगले संबंध आहेत, पण मी पक्ष म्हणून संबंध ठेवण्यापूर्वी माझा एक व्यक्तिगत स्वभाव आहे की मी व्यक्ती म्हणून संबंध ठेवतो.
पहिला पाऊल काय असणार आहे आपलं? आता आपल्याला जबाबदारी भेटलेली आहे, पहिला काम काय असणार?
पहिलं काम हे आहे की माझ्या जिल्ह्यामधली जी बूथ रचना आहे त्या बूथ रचनेची जी काही बूथची जी रचना आहे ती अधिक कशी बळकट होईल याच्यासाठी मी पहिलं काम करणार. म्हणजे मी माझ्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर चर्चा संवाद केला, तर त्याच्यासोबत मी माझ्याकडे जे आजी माजी जिल्हाध्यक्ष आहेत, आबांसारखी जिल्हा परिषदची पदं भूषवलेली ताईसारखी नेते मंडळी आहे, सतीशराव असतील, अशी एक आमची प्रमुख टीम आहे. तर या टीमच्या माध्यमातून सगळा अजेंडा आपण राबवणार. हे एकटे जिल्हाध्यक्षपद हे काही एक भूषवण्याचं पद नाही, हे संघटनेचं काम करण्याचं पद आहे आणि आपल्याला त्या कामातनं न्याय द्यायचा.
आव्हान काय आहे आपल्यासमोर आता नेमकं?
काही आव्हान नाही. आव्हान ह्या दृष्टिकोनातून आपण प्रश्नाकडे पाहायचंच नाही. आपण प्रश्नाकडे पाहताना आपल्याला त्या प्रश्नामध्ये प्रामाणिकता शोधून त्याला कसं व्यवस्थितरित्या करता येईल या दृष्टिकोनातून त्याकडे पाहायचं. त्याच्याकडे आपण आव्हान म्हणून बघितलं तर स्पर्धा निर्माण होते आणि स्पर्धा निर्माण झाली की मग त्याच्यामध्ये ती निकोपच राहील अशी रचना लावू शकत नाही.
सर,
तुमचं मनोदय सांगायचं.
माझा मनोदय काहीच नाही. मला माझ्यासोबत काम करणारे जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेले बघायचे, माझ्यासोबत काम करणारे जिल्हा परिषदचे सदस्य झालेले बघायचे, माझ्यासोबत ज्यांच्यासाठी मी काम करायला लागलो ती पंचायत समितीचे सभापती झालेले बघायचे, ज्यांच्याबरोबर मी काम करतोय ती नगराध्यक्ष झालेले बघायचे, उपनगराध्यक्ष झालेले बघायचे, नगरसेवक झालेले बघायचे. सध्या तरी मला ह्या 6 महिन्यात एवढंच बघायचं आणि त्यांच्यासाठी मला काम करायचं.
अध्यक्ष, आता तुम्ही म्हटलात की पक्षापेक्षाही व्यक्तिगत संबंधाला मी जास्त महत्त्व देतो. दृश्य स्वरूपात ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. मग हे व्यक्तिगत संबंध असेच कायम ठेवणार आहात का?
बघा, एक लक्षात घ्या, मतभिन्नता असू शकते, मतभिन्नता असू शकते. त्यांची राजकीय विचारधारा वेगळी आहे, माझी राजकीय विचारधारा वेगळी आहे. परंतु मला साधारणतः भारतीय जनता पार्टीचं काम करतोय कार्यकर्ता म्हणून त्याला साधारण 27 वर्ष झाली आणि मग 27 वर्षातली पहिली काही वर्ष तरी आम्ही मिळूनच होतो. एक विचारधारा, एक संकल्पना, याच विषयाने आम्ही काम करत होतो. तर त्याच्यामुळं त्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना आणि माझा बहुतांशी काळ हा विरोधात गेला. 2014 पूर्वीपर्यंतचा सगळा काळ माझा विरोधात गेला. 1998 पासून मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. 2014ला सरकार आलं. मला कधी माहीतही नव्हतं किंवा मला कधी वाटतही नव्हतं की माझ्या पक्षाचं कधीतरी सरकार येईल. म्हणजे रात्री 2ला 2:30ला पोलीसवाले आमच्या घरी यायचे आणि कारणं खूप क्षुल्लक असायची. पण अशा प्रतिकूल परिस्थितीत आपण काम करत असताना कुठंतरी आपल्यासोबत कोणीतरी आहे, तर ही जी भावना असायची ना, त्या भावनेतनं निर्माण झालेली ही मैत्री असेल. आणि मी असं म्हणालो नाही की व्यक्तिगत संबंधाला मी महत्त्व देतो. मी असं म्हणालो की व्यक्तिगत संबंध आहेत, महत्त्व देणं न देणं त्या त्या परिस्थितीवर अवलंबून आहे.
आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा 100% रोवला जाईल का जिल्ह्यामध्ये?
सॉरी,
आगामी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीवर भाजपचा झेंडा रोवला जाईल की
1,00,000%, 1,00,000%.
मित्रपक्षाला सोबत घेणार की नाही?
मित्रपक्ष म्हणजे महायुतीचा झेंडा पुरवल ना, महायुतीचा.
नाही, भाजपचा की महायुतीचा?
माझ्याकडं आत्ता राणादादासारखं कल्पक नेतृत्व आहे. माझ्याकडं माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेबांसारखं संघटनात्मक अनुभव असलेलं नेतृत्व आहे. माझ्याकडं आत्ता माननीय बसवराजजी पाटील साहेबांसारखं एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबवणारं नेतृत्व आहे. माझ्याकडं नितीनजी असतील, आमचे माजी अध्यक्ष संताजीराव असतील, नेताजीराव असतील, अनेक सतीशराव असतील, अनेक अशा पूर्ण वेळ पक्ष संघटनेला देणाऱ्या कार्यकर्त्यांचा सक्षम असा संच आहे आणि योगायोगानं मी त्यांच्यातला एक सहकारी आहे. त्यामुळं मी जो विश्वास बाळगतोय मी 100% तो पूर्ण करेन.
ठीक, आभार मानू. आभार मानू.